Preview, preview.
Sir, it is attention. एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे. सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. Hands down.
आपल्या देशामध्ये राष्ट्रीय सण हे प्रामुख्याने आपण दोन पाळतो. एक तर स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट आणि एक सव्वीस जानेवारी जो प्रजासत्ताक दिन आहे, की ज्या दिवशी आपण आपलं कॉन्स्टिट्यूशन आहे ते स्वीकारलं आणि आपल्या कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे आपला राज्यकारभार सुरू केलेला आहे. आणि या पंच्याहत्तर वर्षाच्या प्रदीर्घ काळामध्ये बऱ्याच, आता माझ्यासमोर बरेचसे वयस्कर किंवा स्वातंत्र्य पाहिलेले, स्वातंत्र्याची पहाट पाहिलेली लोक बसलेली आहेत, की त्यावेळेसचा काळ आणि आत्ताचा काळ याच्यामध्ये खूप असा फरक पडलेला आहे. त्यावेळेसची सायन्स टेक्नॉलॉजी आणि आत्ताची सायन्स टेक्नॉलॉजीमध्ये खूप असा मोठ्या प्रमाणात फरक पडलेला आहे आणि तसं काळानुरूप आपण पुढे पुढे चाललो आहोत. कँटोनमेंट बोर्डाची निर्मिती सुद्धा आपल्या घटनेनेच केलेली आहे. टू फॉर्टी थ्री पी असा एक सेक्शन आहे, त्याच्यानुसार आपल्या कॅन्टोन्मेंटची निर्मिती झालेली आहे आणि त्याला एक लोकल बॉडीचा दर्जा देण्यात आलेला आहे.
साहेबांनी तर आता सगळं मला जे सांगायचं होतं सांगून दिलं, रिपीट नाही करत.
आयुष्यमान भारतचं जे आपलं हॉस्पिटल एक थोड्या दिवसात आम्ही स्टार्ट करणार आहे आणि इथे सगळ्यांना सोयी सुविधा सगळं, म्हणजे जे बी पी एल कार्डवाले यांना सगळ्या इथे एक सेंटर राहणार आहे आणि त्या, त्या माध्यमातून सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे. तरी आमचे मालू मॅडम, धामंडे सर यांचा खूप खूप धन्यवाद करतो मी की त्यांनी इतक्या चांगल्या प्रकारे आज हॉस्पिटल स्टाफ सगळा सांभाळून सगळं हॉस्पिटल एकदम सुरळीत चालवलं आहे. आणि त्यांना असं म्हणजे रात्री बेरात्री दोन वाजता तीन वाजता मॅडमला फोन लावा, सर, सरला फोन लावा, कधी असं नाही झालं की फोन त्यांनी उचलला नाही. तर एवढे चोवीस तास जर ते आपल्या हॉस्पिटलला सेवा देत असाल तर मी त्यांचा खूप खूप आभारी आहे छावणीवासियांकडून. धन्यवाद.
आपली आपण सर्वांनी आपला बहुमूल्य वेळ काढून या कार्यक्रमाची शोभा वाढवली याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. तसेच special thanks to C O sir Prashantji Targe, Kishorbhau Kachhwa, Shaikh Hanif, Babbubhai आणि स्पेशल thanks to असे बहुत खूप सारे चेहरे आहेत जे फक्त पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला दिसतात, त्यांना पण स्पेशल thanks. त्यानंतर चहा पाण्याचा आस्वाद घ्यावा ही विनंती सर. Thank you.
आदरणीय सीओ सर.
सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रशांतजी तारगेजी, आमचे सहकारी नगरसेवक, उपाध्यक्ष, माननीय उपस्थित सर्व कॅन्टोन्मेंट बोर्डाचा स्टाफ आणि बंधूंनो, देवाला प्रार्थना करू की आमचे हे दोन्ही डॉक्टर ज्यांनी इतकी छान आम्हाला इथं सेवा दिली, या सर्व स्टाफनी छावणी परिषदेच्या हॉस्पिटलच्या, हे सगळे जशाचे तसे इथंच राहो, जेणेकरून छावणीवासाला त्यांची जी लाभ मिळालं चांगल्या कार्याचं त्यांना.
सर्व भारतीय वासियांना सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त पंच्याहत्तरव्या केशव सुपर मार्केट व जाधव मंडप परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मैं शेख साजिद. आज हमारे पास अमृत स्वतंत्रता का अमृत महोत्सव जो हो रहा है, पचहत्तरवीं वर्षगांठ जो मनाई जा रही है, ये प्रजासत्ताक दिन और गणतंत्र दिवस की मैं तमाम छावनी वासियों को मुबारकबाद देता हूँ और इस.
अरे चांगलं वाटतं ना, तुम्ही प्रमुख पाहुणे वाटते ना जरा. पिल्लू भाई आ गए तो फिर क्या विषय.
हा.
पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व जनतेला, वीज ग्राहकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वीज बिल भरा, सहकार्य करा.
हो, हा.
पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व जनतेस तसेच आमच्या महावितरणच्या संपूर्ण ग्राहकांना हार्दिक शुभेच्छा.
पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त महावितरणच्या सर्व अ, ग्राहकांना व सर्व भारतीय बंधूंना अ, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.